आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
विट्यात न भरून येणारी जीवितहानी कशामुळे झाली? विटे शहरातील सावरकर नगरमध्ये झालेल्या जय हनुमान स्टील सेंटरचे मालक, त्यांची पत्नी व त्यांची मुलगी जी 5 महिन्यांची गरोदर होती, तसेच तिची 2 वर्षांची चिमुकली यांच्या झालेल्या जीवितहानी मागचे मुख्य कारण काय? तर त्या बिल्डिंगला दुसरीकडून वाट नव्हती. या 3 मजली इमारतीमध्ये खाली दुकान, मधल्या मजल्यावर गोडाऊन, तर तिसऱ्या मजल्यावर जोशी स्वतः राहण्यास होते. परंतु या बिल्डिंगला दुसरीकडून वाही वाट नव्हती. दुकानामधून एकच वाट असल्याने खाली आग लागून वरपर्यंत जाळ गेला. यात या निष्पाप चौघांचा होरपळून जीव गेला. त्यांना वेळेत तातडीची मदत मिळाली असती तर कदाचित त्यांचा जीवही वाचला असता. कारण सर्वच समाज बांधवांनी जीवाच्या आकांताने आपल्या जीवाची पर्वा न करता त्यांना वाचवण्याची धडपड केली. परंतु काहीच मिनिटांच्या अंतरावर असणाऱ्या अग्निशमक दलाने घटनास्थळी पोहोचण्यास 1 तासाचा विलंब लावला, म्हणून एवढी मोठी दुर्घटना घडली. इथून पुढे नगर परिषदेमार्फत घर परवाना देताना सर्व बाजू तपासून परवाना द्यावा. तसेच विटा नगर परिषदेमार्फत अग्निशामक विभागातील कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना वेळोवेळी प्रशिक्षण देऊन वाहनांची वेळोवेळी तपासणी करणे गरजेचे आहे. तसेच या आपत्कालीन परिस्थितीमध्ये फायर ब्रिगेडच्या गाडीच्या पाईपमधून पाणी आवश्यक त्या प्रेशरने येत नव्हते, याचीही तपासणी करणे गरजेचे असून काही अंतरावर असणाऱ्या अग्निशमक दलाच्या कर्मचाऱ्यांना घटनास्थळी पोहोचण्यास विलंब लागण्यामागचे कारण काय ही बाजूही प्रशासनाने तपासणे गरजेचे आहे. या घटनेचे गांभीर्य ओळखून परत अशी घटना विटे शहरात घडू नये म्हणून विटा नगर परिषदेचे मुख्य अधिकारी यांना नागरिकांच्या वतीने निवेदन देण्यात आले. या निवेदनामध्ये प्रामुख्याने नमूद करण्यात आलेले मुद्दे कसबे: विटे शहरातील असणाऱ्या अग्निशामक विभाग अद्ययावत करण्याबाबत व प्रशिक्षित कर्मचारी यांची नेमणूक करण्याबाबत, तसेच नगर परिषदेच्या नियमाप्रमाणे साईड मार्जिन नसलेल्या बांधकामांना परवानगी न देण्याबाबत, तसेच शहरातील सर्व व्यापारी व रहिवासी संकुलनामध्ये आपत्कालीन स्थितीसाठी अग्निशामक यंत्रणा सक्तीची करण्याबाबत निवेदन सादर करते. श्री विजय शामराव सपकाळ, सामाजिक कार्यकर्ते यांच्या पुढाकाराने ठराविक नागरिकांच्या सह्या या निवेदनात घेऊन हे निवेदन विटा नगर परिषदेचे उपमुख्य अधिकारी खामकर साहेब यांना देण्यात आले. यावेळी काय म्हणाले सपकाळ, चला जाणून घेऊयात या घटनेमागचे नेमके कोणते कारण होते. STAR ONE NEWS vartman, प्रतिनिधी कीर्ती नाईकनवरे.
विट्यामध्ये काल जी घटना दुर्दैवी जोशी कुटुंबाबाबत जी घडलेली आहे ती अतिशय दुर्दैवी आहे. त्या कुटुंबाच्या दुःखात आम्ही समस्त विटेकर बांधव आम्ही सहभागी आहोत. परंतु कालची घटना घडली कशी, घडण्यामध्ये आलेल्या अडथळे कसे आले त्याबाबत विचार जर केला तर अतिशय नगरपालिका प्रशासन असो किंवा त्याप्रमाणे नागरिकांच्या भूमिकेतून समस्याच्या माध्यमातून विचार केला तर बांधकाम परवाना घेत असताना तर त्याची नियमावली जे काय आपत्कालीन मार्ग असणं गरजेचं आहे किंवा साईड मार्जिन असणं आवश्यक आहे, त्या गोष्टी बांधकाम विभागाच्या माध्यमातून विचार असणं आवश्यक आहे. जो बांधकाम परवाना दिला पाहिजे. आज अखेर जे बांधकाम झाले ते कोणत्याही प्रकारे त्यांचा सर्वेक्षण झालेलं नाही. बांधकाम परवाना दिलाय कसा आणि त्याची वस्तुस्थिती काय पडताळणी केली नसल्यामुळं असे बांधकाम अतिक्रमण झालं असेल किंवा चुकीच्या प्रकारे झाले असतील आणि त्याला आपत्ती मार्ग नसल्यामुळे ही कालचे जीव गमावले गेलेत. परंतु ह्याच्या पाठीमाग अर्धा किलोमीटर नगरपालिकेपासून जी घटना घडलेली आहे त्या घटनेच्या माध्यमातून अग्निशामक दल जे काय वाहन आहे ते पोहोचू शकलं नाही. अर्धा पाऊण तास तासानं पोहोचतंय. म्हणजे आज अग्निशामक दल जे आहे ते 24 तास हे आपत्तीकाल म्हणून त्याच्यात कर्मचारी आणि सुसज्ज असावं लागतं. मग नगरपालिका प्रशासनाच्या माध्यमातून तिकडं अशा पद्धतीनं लक्ष दुर्लक्ष झाल्यामुळं त्या प्रकारे तिथले कर्मचारी जे आहेत ते प्रसिद्ध असल्या कारणानं हे चालू व्हायला वाल वगैरे पाणी ह्या भूमी वेळ गेला, वेळ काढोपणा झाला, त्यामुळं त्या कुटुंबावर झालेला आघात आणि जीवितहानी झाली. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये अशा पद्धतीनं नगरपालिका प्रशासनानं बांधकाम परवाना देताना किंवा त्यामध्ये जे काही निकष आहेत ते तपासूनच बांधकाम परवाना दिला जावा आणि अशा काही अधिकाऱ्यांनी जर चुकीच्या पद्धतीने जर बांधकाम परवाना दिले गेले तर आम्ही इथून पुढे त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यासाठी आम्ही आंदोलन करणार किंवा त्याप्रमाणे विटेकर नागरिक म्हणून किंवा जबाबदारी नगरपालिकेला घ्यायला लावणार. आणि अशामध्ये कालच्या घटनेमध्ये बरेच विटेकरांनी प्रत्येक सगळ्या पक्षातील लोकांनी नेत्यांनी मदत केलेली आहे. एक सामाजिक बांधिलकी म्हणून दाखवलेली आहे आपुलकी, एक स्नेहभावना. विटेकर नागरिक कसा असतो, आता त्यातीलच हा युवक आहे विनोद वाले म्हणून आहे. सामाजिक कार्यामध्ये सहभागी असणारे तरुण जीवाची बाजी लावतात. आज विटेकर नागरिक म्हणून अग्निशामक दलाच्या माध्यमातून ज्या कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण केलंय का नाही केलंय हे माहित नाही. तिथं जी काय एखादी दुर्घटनेमध्ये स्वतःची जीवाची बाजी लावणारी जी युवक आहेत, राजू तोडकर असेल, अशा प्रकारचे बरेच युवक आहेत. आता विनोद वाले हा व्यक्ती नसून हा गावचा एक तरुण आहे आणि हिरा आहे. त्याप्रमाणे त्याच्या गोष्टीतनं विचार करता अशा युवकांच्या भूमिकेतून सगळ्या जी काय तरुण बांधव घटलेत सर्व पक्षातील त्यांच्या आम्ही एक विटेकर नागरिक म्हणून एक जबाबदारीनं त्यांना आम्ही धन्यवाद देतो. आणि येथून पुढे मुख्याधिकारी आणि नगरपालिका प्रशासनाला बांधकाम विभागातील होणाऱ्या ज्या काही चुकीच्या बांधकाम होत असतील त्याच्यावर कायदेशीर कारवाई करावी. आणि विटेकर नागरिकांना बी आव्हान आहे, आपल्या जीवापेक्षा काही महत्वाचं नाही. जर आपला जीव जर महत्वाचा आहे, आपलं कुटुंब महत्वाचं आहे, आपले मुलंबाळ महत्वाचे आहेत, तर त्या भूमिकेतून आपण त्या नियमाची आपण बी काटेकोर अंमलबजावणी करणं हे आपलं बी कर्तव्य आहे, आपली बी जबाबदारी आहे. त्यामुळं आपण सर्वांनी कायद्याच्या भूमिकेतून जे काही निर्बंध आहेत त्याप्रमाणे ते पाळणं गरजेचं आहे. हे सगळ्यासाठी आपल्या कुटुंबासाठी सोयीचे नसून आपल्या भविष्याचा जीवाचा विचार केला असता ते आपण काटेकोर पालन करणे गरजेचं आहे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.